नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. तर गुड न्यूज अशी आहे की मला स्पेशल गिफ्ट आलंय आणि ते गिफ्ट काय आहे तुम्हाला लवकरच सांगणार आहे मी, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि हे सांगायचा उद्देश म्हणजे हा की एखाद्याने जर आपुलकीने प्रेमाने आपल्याला एखादं गिफ्ट दिलं तर ते गिफ्टपेक्षा त्या माणसाचं मन खूप मोठं असतं आणि आपण त्या पात्रतेचे आहोत की नाही हे त्याच्यावरून सिद्ध होतं, हे की नाही, असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणता गिफ्ट काय ताई ते दाखवा, आणि डायरेक्ट म्हणजे मुद्द्याच बोलते. तर एक आपल्या सबस्क्रायबर ताई येतात आणि त्या चॅनल बघूनच मला भेटायला आलेल्या. तर त्या मला म्हटल्या की एक आठवण म्हणून मला तुम्हाला काहीतरी द्यायचंय. तर मी म्हटलं की आता त्या ताई पण हा व्हिडिओ बघत असतील तर म्हणजे त्यांच्या समाधानासाठी मी हा व्हिडिओ बनवते, नाहीतर मी व्हिडिओ बनवण्याचा काही माझा उद्देश नव्हता. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की एवढ्याशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी व्हिडिओ बनवते, पण तसं नाही. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना समाधान वाटेल, कारण त्या जेव्हा आल्या होत्या तेव्हाच व्हिडिओ बनवायचा होता, पण तेव्हा शक्य नाही झालं मला व्हिडिओ बनवणं काही कामाच्या गडबडीमुळं. तर मी म्हटलं की मी नंतर याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेन. आणि त्यांची इच्छा होती की मी तेव्हाच घालायला पाहिजे आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे, पण मी त्यांना बोललं की नंतर घालते, काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आला, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी आता बनवते. मला म्हटलं की माझी एक अशी आठवण की तुमच्याकडे राहिली पाहिजे, तुम्हाला घातल्यानंतर आठवण आली पाहिजे माझी, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते. तर गिफ्ट काय आहे हे बघा, हा गाऊन आहे आणि त्या ताई आहेत त्या गाऊन शिवतात, तर छान शिवलाय. आणि हा आहे प्रिन्सेस कट गाऊन. तर त्यांनी माझं मेजर न घेता म्हणजे बघा खूप छान शिवलाय आणि प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे, याला सेप दिलेला आहे. तर ही बाही आहे ती फिश बाही आहे आणि पाठीमागची बाजू पण दाखवते, हे बघा, म्हणजे इथे एक नॉट वगैरे केलेली आहे दोन्ही साईडला, म्हणजे जो पाठीमागचा भाग आहे तो पण प्रिन्स कटचा आहे आणि पुढचा भाग आहे तो पण प्रिन्स कटचा आहे. तर इथे त्यांनी अशी छानपैकी नॉट बनवली बांधायसाठी, तर छान शिवलाय, मला पण आवडला. आणि हा कपडा वगैरे त्यांचाच आहे. आणि मी त्यांना रिक्वेस्ट पण केली की ताई तुम्ही तुमच्या मेहनतीचे पैसे घ्या, की मला असंच नकोय, जरी तुम्ही गिफ्ट दिला असेल तर तुम्ही तुमच्या कपड्याचे पैसे तरी घ्या, भले तुम्ही गाऊनची शिलाई नाही घेत माझ्याकडनं, पण कपड्याचे पैसे तरी घ्या, कारण तुम्ही हा कपडा विकत आणलेला आहे. तर त्या म्हणल्या नाही, हे मला माझी खूप इच्छा होती की तुम्हाला गिफ्ट द्यायचं आणि काहीतरी गिफ्ट द्यायचं, पण असं काहीतरी द्यायचं की ते कायम लक्षात राहील. तर हा गाऊन त्यांनी आणि मी आज तो घातलाय ऑलरेडी, आणि तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आणि ताई तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर धन्यवाद तुमचे, कारण मी तुम्हाला बोलत होते पैसे घ्या पण तुम्ही नाही घेतले, कारण मला असं वाटत होतं की मनापासून तुम्ही एवढी मेहनत केली तर बिना मेजरचा शिवून आणलाय, खूप छान बसलाय, पण तुमची पण मेहनत आहे, कारण मी जसं काम करते तसं तुम्ही पण ते काम करतात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
प्रत्येकाकडे काहीतरी कला असते आणि त्या कलाचं म्हणजे वापर केला पाहिजे आपण. त्यांच्या गावाचं नाव चिपळूण आहे आणि त्या इकडं पनवेलमध्ये नवीनच आल्यात राहायला. त्यांची इच्छा झाली भेटायला यायची, तर त्या आल्या भेटायला. नंतर त्या मला म्हटल्या की मला एक महिना क्लास करायचा आहे, तर त्यांनी आपल्याकडे एक महिना क्लास केला, कारण त्यांना ऑलरेडी शिवता येतं ब्लाऊज वगैरे, फक्त त्यांना कटिंग जमत नव्हती, तर त्या कटिंग शिकल्या. आणि नंतर ज्यावेळेस लास्ट दिवस होता त्यांचा क्लास सोडण्याचा, त्या दिवशी मला त्यांनी हे गिफ्ट दिले. तर धन्यवाद मनापासून तुमचे. आणि मला गिफ्ट वगैरे याच्यापेक्षा तुम्ही मला भेटलात एवढ्या आपुलकीने प्रेमाने, तुमच्या मनात तो विचार आला, तेच खूप आहे माझ्यासाठी, कारण तुम्ही मला त्या पात्रतेचं समजलं. कारण मला गिफ्ट देण्यापेक्षा तुम्ही मला भेटायला आलात ना, तेच खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. अजून एक ताई आता त्या खूप लांब घाटकोपरवरून आल्या होत्या, तर त्या पण त्यांच्या मुलीला मिस्टरांना घेऊन आल्या होत्या. त्याच्यावर पण मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण त्या संध्याकाळच्या टायमाला आल्या होत्या आणि संध्याकाळी जेवणाची वगैरे घाई असते, तुम्हाला तर माहितच आहे. तर तो पण व्हिडिओ मला शूट नाही करता आला. तर त्यांनी पण येताना मुलांसाठी बिस्किट हे ते आणलं होतं. तर असं काही आणू नका, तुम्ही भेटायला तर तेच खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी. असं गिफ्ट वगैरे मला याची काही अपेक्षा नाहीये आणि असं आणू पण नका, कारण मी एक सामान्य गरीब घरातली स्त्री आहे आणि मला पण असं वाटतं की तुम्ही आल्यानंतर मला मी काहीतरी केलं पाहिजे, पण माझी तेवढी करण्याची पात्रता नाहीये, म्हणजे मी तुमच्यासाठी काही करू नाही शकत. मी फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू शकते आणि त्याच्यावरती तुम्हाला जी मला येतं, जी माझ्याकडे कला आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तर मला फक्त एवढंच म्हणायचंय, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांच्या म्हणजे मी जे मनापासून शिकवते तुम्हाला, त्याच्यात माझी एकच अपेक्षा असते की प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या पायावर उभा राहता आलं पाहिजे. जसं आता त्या ताईंना गाऊन शिवता येतो, तसं काही ना काही तुम्हाला कला आली पाहिजे. समजा तुम्हाला ब्लाऊज शिवता येतं, स्वतः भले तुम्ही दुसऱ्यांचे कस्टमरचे नाही घेतले, स्वतःचा ब्लाऊज जरी शिवला तरी त्याच्यात एक समाधान असतं आणि बाहेर दुसऱ्यांना शिलाई देण्यापेक्षा आपण तो शिवून घालण्यात पण एक समाधान असतं. तसं स्वतःच्या स्वतः जर आलं तर आपल्याला आपल्या चुका कळतात, आपण कसं घालायला पाहिजे, काय त्यातलं नॉलेज भेटतं. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. ज्यांना घरात बसून शिकायची इच्छा आहे आणि ज्यांना घराच्या बाहेर जाता येत नाही, क्लास करता येत नाही, त्यांनी मनापासून व्हिडिओ बघा. मी असं बोलणार नाही माझेच बघा, तुम्हाला ज्यांचे आवडतील त्यांचे बघा, पण काहीतरी करा. असं घरात बसण्यापेक्षा किंवा बऱ्याच बायका अशा काम आवरल्यानंतर बघा ओट्यावर बसतात किंवा चार जण एकत्र येतात आणि गप्पा मारतात, म्हणजे ह्याच्या घरात काय झालं, त्याच्या घरात काय झालं, इकडे तिकडे गप्पा मारतात. तर अशा गप्पा न मारता त्याच्यात वेळ घालण्यापेक्षा याच्यात तुमचं काहीतरी करिअर करा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा. त्याच्यातून आपल्या कुटुंबासाठी दोन रुपये कमवायची संधी पण मिळते आपल्याला, आणि आपण काहीतरी आपल्या कुटुंबासाठी करतोय तर त्याचं एक समाधान असतं आणि आपण दोन रुपये कोणाकडे मागायची गरज नाही पडत. म्हणजे भले मिस्टर असू द्या, आई वडील असू द्या, कोणी पण असू द्या, किंवा तुमची मुलं मोठी असतील तर मुलांकडे दोन रुपये मागायची गरज नाही पडली पाहिजे. आपला स्वतःचा खर्च आपल्याला स्वतः करता आला पाहिजे, असं मला वाटतं. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा, आणि काही चुकलं असेल तर ते पण सांगा कमेंट करून. काही तुम्हाला जमत नसेल, काही तुम्हाला विचारायचं असतील प्रश्न तर ते पण कमेंट करून विचारा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.